नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सकाळी आठच्या नंतर अंघोळ करणाऱ्या स्त्रियांनी अवश्य पहा. यांच्यासोबत काय काय घडते हे बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्नान करण्याची योग्य वेळ कोणती आहे? तर मित्रांनो, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये एक साधी कृती असते, पण खरे तर आपल्याला अत्यंत गूढ आणि दिव्य दिव्य रहस्य दडलेलं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंनी स्वयं देवी लक्ष्मी गरुडजींना आंघोळ करताना समजावून सांगितले. सकाळी आंघोळ केव्हा करावी, आंघोळ करताना कोणते म कोणते मंत्र जपावेत, आंघोळीच्या पाण्यात कोणत्या दिवशी काय टाकल्याने दारिद्र्य दूर होऊन सुखसमृद्धी वाढते, तसेच आंघोळीच्या सर्वप्रथम कोणते कार्य करावे त्यामुळे जीवनात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होईल, हे घे हे घेणे प्रत्येक व्यक्तीसाठी आवश्यक आहे. भगवान विष्णू म्हणतात की आंघोळ क आंघोळ ही केवळ शरीर शुद्ध करण्याची प्रक्रिया नसून ती मन, आत्मा, संपूर्ण जीवन शुद्ध करण्याची दिव्य साधना आहे. योग्य पद्धतीने आंघोळ केल्यास मनुष्य रोग, दुःख आणि दारिद्र्यापासून मुक्त होतो आणि आयुष्यभर आरोग्य आणि आनंदही आनंद आनंद व लक्ष्मीची कृपा त्याच्यावरती राहते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भगवान विष्णू, देवी लक्ष्मी व गरुडजींना दिलेले हे दिव्य स्नानाबद्दल रहस्य आज आपण जाणून घेणार आहोत. या दिव्य ज्ञानामुळे तुमचे जीवन नक्की अधिकच पवित्र व निरोगी आणि समृद्ध होईल. व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला अशी एक छोटीशी विनंती आहे, कृपया तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री हरी आणि जय श्री लक्ष्मी नारायण लिहायला विसरू नका. तर चला मग आता आपण ही कथा जाणून घेऊ. मित्रांनो, एकदा क्षीरसागरात शेषनागाच्या शय्येवर भगवान विष्णू आणि लक्ष्मी देवी विराजमान होते. त्यावेळी आकाशमार्गाने विनत विनतापुत्र गरुड तेथे आले. त्याने दूरवरून प्रभू प्रभू आणि मातेला नम्र प्रणाम वर जवळ येऊन नंदन केले. भगवान विष्णू स्मित हास्याने डोळे उघडले आणि गरुड गरुडाचे स्वागत केले. पण त्यांनी पाहिले की गरुडाच्या मुखावर काहीतरी शंका होती. भगवान विष्णू त्याला विचारले, हे गरुड, तुझ्या मनात कोणता असा प्रश्न आहे? गरुड नम्रपणे म्हणाले, हे प्रभू, मी मी पृथ्वी लोकावरून परत आलो आहे. तिथे अनेक मनुष्य रोज आंघोळ करतात, पण तरी त्यांच्या जीवनात दुःख, क्लेश, दरिद्री आणि मन मनाला शांती नाही. स्नानाची पद्धत व वेळ कोणती आहे हे मला सांगा. आणि हे माता लक्ष्मी, रोज स्त्रिया ज्या स्त्रिया रोज स्नान करून तुमची पूजा करतात तरी त्यांना घरामध्ये सुखशांती का नाही? गरुडाचे प्रश्न ऐकून प्रभू मंद स्मित हास्य करत म्हणाले, हे पक्षीराज, तुझे प्रश्न अत्यंत अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि ज्यांचा आत्मा शुद्ध आहे, एक पवित्र साधना आहे, परंतु जर ती योग्य वेळी योग्य मित्रांनो श्रद्धेने केलं नाही तर त्यांना फळ मिळत नाही. यानंतर भगवान विष्णू आणि गरुडाला एक दिव्य कथा सांगितली. ती म्हणाले, ही कथा ऐकल्याने मनुष्य जीवनामध्ये तीर्थस्नानाचे खूप ला पुण्य लाभते, म्हणून ही कथा तुम्ही काळजीपूर्वक ऐकायला पाहिजे. प्राचीन काळाची गोष्ट आहे. मध्य देशात एक सुंदर असे नगर वसलेले आहे. त्या नगरामध्ये एक परमधनवान शेठ राहत होता. त्यांच्या शेठाची वैभवाची कीर्ती दूरपर्यंत पसरली होती. त्यांच्या महाला महालासारख्या घरात कोणतीही भौ कोणत्याही भौतिक सुखाची कमतरता नव्हती.
ईश्वराच्या कृपेने त्याला सुंदर तीन मुली जन्माला आल्या होत्या. सेठजीने आपल्या तिन्ही मुलींना फार लाडकोडाने वाढवले आहे. लाडाकोडाने वाढवले होते. त्यांच्या प्रत्येक इच्छेची इच्छेची पूर्तता केली. ज्याची त्यांना रेशमी वस्त्र, दागिने, सुख सर्व सुखसोयी, परिपूर्ण जीवन मिळाले. तिन्ही बहिणी रूप आणि सौंदर्याने अप्रतिम होत्या आणि त्यांच्या स्वभावाचं सर्वांचे मन मोहून घेत होते. पण आपल्या संततीला अपार सुख देण्याच्या उत्साहात शेठ शेठजीने एका महत्त्वाची गोष्ट त्यांना संस्कार देण्याचे विसरून गेले. त्याने आपल्या मुलींना धर्म आणि शास्त्राचे ज्ञान द्यायला विसरून गेले. त्यांच्या जीवनात आध्यात्मिक सांगण्याचं विसरून गेले. परिणामी धन, वैभव, सौंदर्य, सुख असूनही त्या मुलीचे जीवन अपूर्ण राहिले. शास्त्रज्ञानानुसार अभावामुळे त्यांना योग्य अयोग्यचा त्यांना भेद समजला नाही. जे ज्ञान सद्गुण मानवाला परिपूर्ण करतात ते त्यांच्याकडे नव्हतं. काळ जसं जसं सरकत होता तिन्ही मुली तारुण्याच्या दारात पोहोचल्या. सेठाने आपले कर्तव्य पार पाडत पाडत त्यांचा विवाह सुयोग्य वराशी करून दिला. तिन्हीचा विवाह नगरातील प्रतिष्ठित आणि धनाढ्य घराण्याच्या मोठ्या थाटामाटात झाला. तिन्ही बहिणीचा पालख्या निघाल्या. आपापल्या सासरी त्यांनी प्रवेश केला. सासू सासरे पतीने त्यांचे भव्य स्वागत केले. स्नेहपूर्वक त्यांनी त्यांच्या घराची लक्ष्मी म्हणून संबोधले. पण विलित सत्ता आणि निष्काळजीपणामुळे त्यांच्या सवयी बिघडल्या होत्या. तिन्ही तिन्ही सुना उशिरापर्यंत झोपत असत. सूर्य उगवल्यावर त्यांना आळसाने निजत असत. त्यांच्या डोळ्याची पापणी उघडली की दिवस बऱ्यापैकी सरून गेलेला असायचा. त्या आळसामुळे उशिराच उठत आणि प्रातःकाळी स्नान करण्यातही करण्यातही करत. अनेकदा तर स्नान न करताच डायरेक्ट स्वयंपाकघरात जाऊन अन्न घेत. पूजापाठ तर क्वचित, तेही मनापासून नव्हे तर फक्त दिखाव्यापुरती. काळ जसं जसं पुढे गेला तसे तसे त्यांच्या घरात अशुभ घटना घडू लागल्या. एकामागोमाग एक व्यापारात नुकसान होऊ लागले. कधी व्यापारातील सामान चोरीला जाई तर कधी मोठा गुंतवणूक बुडून जाई. कर्ज काढूनही व्यापार व्यापार सांभाळताच येईना. स्थिती इतकी बिकट झाली की त्यांच्या कुटुंबाला आपली विपत्ती एका पाठीमागे एका त्यांची संपत्ती एका पाठोमाग एक विका विकावी लागली. म महालाचे वैभव सोडून आता ते साध्या झोपडीमध्ये राहण्यास भाग पडले. पण त्या तिन्ही बहिणी गरिबी आणि कष्टमय जीवन अजिबात सहन करत नव्हते. झोपडीत त्यांचे मन रमेना. अखेरीस त्यांनी आपापली सासरची घरं सोडून पित्याच्या घरी येऊन परतण्याचा निर्णय घेतला. अचानक तिन्ही मुली दारात उभे राहिले पाहून सेठ चकित झाला. पण पितृप्रेमामुळे त्यांना बाहू पसरून त्याने स्वागत केले. आपल्या दुःखी मुलींना मिठी मारली. प्रेमाने म्हणाला, काही हरकत नाही. तुम्ही स्वतःच स्वतःच्या घर घरातच परतला आहात. मुली परत आल्यामुळे सेठच्या मनाला थोडी आध्यात्मिक शांती लाभली. परंतु लवकरच त्याने पाहिले की दिनचर्येत काही बदल झालेला नव्हता. माहेरची माहेरही त्या पूर्वीप्रमाणे उशिरा उठत आणि स्नान न करता निर्धास्तपणे स्वयंपाक करून घरात अन्न आणत अन्न घेत. त्या दरम्यान पित्याला आपल्या दिशेला येणाऱ्या संकटाची जाणीव नव्हती. पण काही काळातच सेठाच्या व्यापारातही विचित्र अडचणी येऊ लागल्या. व्यवहार फसत होते. बाजारात त्याच्या विश्वसनीय विश्वसनीयता लोकांना कमी वाटू लागली. धनहानीची मालिका सुरू झाली.
दिवसेंदिवस परिस्थिती बिघडत गेली. सेठ एक एक दिवस आश्चर्यचकित झाला की हे सर्व का घडत आहे व संपन्न व्यापारामध्ये सतत नुकसान का होत आहे याचे उत्तर त्याला मिळेना. हे अनर्थ आहे, कोणत्या कारणामुळे होत आहे होत आहे हे समजत नव्हतं. अखेरीस हताश होऊन त्याने ईश्वराचा आश्रय घेतला. दररोज चिंतेने तो थकून गेला होता. एका रात्री तारक्यांनी भरलेल्या आकाशाकडे पाहत तो म्हणाला, हे प्रभू, ही कशी विपत्ती आहे? माझं सर्व काही उद्ध्वस्त होत आहे. मला काही मार्ग दाखवा. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या दुःखभऱ्या पुराणानुसार काही काळातच ती एके दिवशी सेठच्या घरी आली. एक दिव्य तेजस्वी साधू पसरले. साधू वेशातील कोणी दुसरे नव्हते, स्वयं भगवान विष्णूच ते सेठाची संपत्ती मनावरचं मानवरूप धारण करून आले. साधूच्या रूपातील विष्णूच्या मस्तकावर जटाजूट भेग होते. करुणेचा सागर डलित होता. देहाचा एक दिव्य आभा प्रकटित होता. जसे देहा सेठाने त्यांना उंबरठ्यावर पाहिले तसे त्याच्या मनाला एक अनोखी शांती लाभली. धावपळ करत, उड्या मारत
साधूने प्रेमपूर्वक त्यांचे अभिवादन केले, स्वीकारले. सेठजीने ताबडतोब एका तांब्याच्या पात्रात जल आणून त्यांचे चरण धुतले. त्या चरणातून उठणारी पवित्रता जणू संपूर्ण घरभरात पसरली. भरलेल्या मनाने सेठ म्हणाला, स्वामी, आपण माझ्या दारी येण्याचे कष्ट केलात. माझे जीवन धन्य झाले. त्या दिव्य पुरुषाने सेठाच्या चेहऱ्यावरील उदासी टिपली आणि स्नेहपूर्वक स्वरात विचारलं, वत्सा, तुझ्या मुखावर चिंतांची रेषा दिसत असे दिसत आहे. मला तुझ्या हृदयाचे दुःख सांग. सेठचा जणू धरण धरणाचा पाणा फुटफुटला, गदगदला आणि ही गोष्ट सांगितली. स्वामी, कधी माझे घर धनधान्याने परिपूर्ण होते. मी माझ्या तिन्ही मुलांचा विवाह धूमधडाक्यात केला. पण त्यांच्या सासरी गेल्यापासून तिथे विपत्ती आली आणि त्यांच्या पतीचे व्यापार कोलमडले. कुटुंब कंगाल झाले. ते दुःखी होऊन माहेरी परतल्या. वाटलं इथे तरी सुख लाभेल. पण प्रभूची लीला बघा, आता माझ्याच व्यापाराला मोठं नुकसान होत आहे. आणि सेठजीने आपल्या मुलींना नुकसान जवळ तिन्ही मुलांना झुकलेलं बोलावलं आणि ते व्याकुळ हृदयाने साधूसमोर उभ्या राहिल्या. सेठ म्हणाला, महाराज, या माझ्या मुली आहेत. मा त्यांचे यांचे भाग्य उलट कसे चालले आहे हे काही कळत नाही. हे तिन्ही बहिणी स्वस्थ स्तब्ध होऊन साधूकडे पाहू लागल्या. साधू पुढे म्हणाले, या पवित्र सकाळी उशिरा उठतात. त्या सूर्य बराच वर आल्यावर आळशीपणाने स्नान करतात किंवा कधी स्नान न करताच अन्न ग्रहण करतात.
हे ऐकून तिन्ही महिला लज्जा होऊन स्तब्ध झाल्या आणि त्यांना होऊन आपापल्या चुकीची जाणीव होऊ लागली.
त्यामुळे त्यांच्या अशुद्ध आचरणामुळे
त्यांच्या डोळ्यात पाणी तरळले. मनातल्या मनात त्या विचार करू लागल्या, आपल्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. साधूने तिन्ही बहिणीकडे, सेठजीकडे पाहत सांगितले, आता मी तुम्हाला प्रेमाने सांगत प्रेमाने
सांगितले आहे. आता मी या गोष्टी सांगणार आहे. तुम्ही सर्व नीट लक्षपूर्वक ऐका आणि या रोजच्या आयुष्यात तुमच्या जीवनामध्ये अवलंब नक्की करा. यांच्यात तुमच्या समस्या दूर करण्याचा उपाय आहे, असे साधू महाराज म्हणाले. साधू शास्त्रांचा उल्लेख करत समजावं स्नानू स्नान अनेक प्रकारचे असतात. मुख्यत्वे चार प्रकारचे शुभ स्नान सांगितले गेले आहेत. ब्रह्मस्नान, देवस्नान, ऋषीस्नान आणि मानव स्नान. याशिवाय पाचवा प्रकारचा दानव स्नान म्हणून ओळखला जातो, पण तो त्याच्या अशुभ मानला जातो. पुढे म्हणाले, प पहिला आहे ब्रह्मस्नान. ब्रह्मस्नान म्हणजे पुढे पहिला आहे ब्रह्ममुहूर्तावर केले सर्वश्रेष्ठ स्नान आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा प्रहर, म्हणजे सूर्योदयापूर्वी सुमारे दीड तास ते दोन तास आधीचा काळ. त्यावेळेस केलेले असते ते ब्रह्मस्ना स्नान. तेव्हा अलौकिक शक्ती तल्लीन असते. साधूंच्या वाणीचा साज नाद दुमदुमू लागला. त्यावेळी वातावरण अद्भुत श शक्ती चमत्कारिक पसरलेली असते. हाच देवांचा काळ मानला जातो. त्यावेळी देवचिंतन करत असलेले ब्रह्मस्नान म्हणून ओळखले जाते. मनुष्यासाठी अत्यंत पुण्यदायी ठरतो. ते पुढे म्हणाले, ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून नंतर उगवलेल्या सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे तर जीवनात सुख, समृद्धी आणि शांती येते. त्या जलाचा प्रत्येक थेंब जणू तन आपल्या मनाला ताजेतवाना आणि सकारात्मक ऊर्जा भरतो आणि अशा स्नानामुळे मनुष्य रोगराईपासून दूर राहतो आणि त्यांचे शरीर निरोगी राहते आणि बलवान होते. साधूंनी पुढे सांगितले, दुसरा प्रकार आहे देवस्नान. पहाटे साधारण पाच ते सहाच्या दरम्यान केलेले स्नान म्हणजे देवस्नान म्हणून ओळखले जाते. या काळात सर्व पवित्र नद्या, गंगा, यमुना इत्यादी स्मरण करत असतात. पाण्याची डुबकी घ्यावी. यावेळी स्नान केल्याने मनुष्याच्या जीवनात शरीरातील सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. पाण्याच्या प्रत्येक स्पर्शासह शरीरातील सर्व नकारात्मक ऊर्जा धुवून निघते आणि शरीराचेच नव्हे तर मनही शुद्ध होते. आणि साधू म्हणाले, देवस्नान <clears throat> देवस्नानाचे पालन करणाऱ्या जीवनात धनसंपत्तीची वाढ होते. त्याला त्यांच्या जीवनात भौतिक सुखाची प्राप्ती होते आणि त्यांच्या घरात लक्ष्मीजींचा वास कायम राहतो. त्यानंतर साधूंनी तिसऱ्या प्रहराचा उल्लेख केला. तिसऱ्या प्रकारचा स्नान जे आहे ते ऋषी स्नान. सकाळी अगदी भोर होत असताना की जेव्हा आकाशात अजूनही काहीतरी चमकत आहे, आकाशात तारे चमकत असतात, तेव्हा आपण हे केले स्नान म्हणून हे ऋषी ओळखलं जातं. हेही एक श्रेष्ठ स्नान म्हणून जे मनुष्याला मानसिक शांती प्रदान करण्यासाठी यावेळेस जणू प्रदान केलेलं असतं. त्या पाण्यासोबत आपल्या चिंता विकार वाहून जातात आणि मन निर्मळ होते. साधूंनी पुढे सांगितले, चौथ्या प्रकारचं स्नान आहे ते मानवाचा. सकाळी सहा ते आठ वाजताच्या दरम्यान म्हणजे सूर्योदयाच्या किंवा त्याच्यानंतर लगेच केलेले स्नान म्हणजे मानव स्नान म्हणून ओळखले जाते. हे स्नानही शुभ फलदायी मानले जाते आणि या वेळेत स्नान केलेलं शरीरही दिवसभर ताजेतवानं आणि स्फूर्तिदायक आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते. ही ऊर्जा मनुष्याच्या प्रत्येक कार्य उत्साहात करत राहत प्रेरणा देते. साधूंचा स्वर आता गंभीर झाला. परंतु हे लक्षात ठेवण्याजोगे आहे की सूर्योदयाच्या दोन प्रहारात देखील जर जर कोणी स्नान करत असेल तर ते स्नान म्हणजे दानव स्नान या देखील हे देखील श्रेणीत गणले गेले आहे. सकाळी आठच्या नंतर केलेले स्नान अनुचित, अशुभ ठरते. यावेळी वातावरणामध्ये दैवी ऊर्जा अत्यंत कमी होते. त्यामुळे त्या त्यावेळी स्नान करणाऱ्या मनुष्याने तन आणि मन मनात उत्साह शक्तीचा अभाव ठरतो. साधूंनी स्पष्ट शब्दात चेतावणी दिली की लोक सूर्योदयाच्या खूप उशिरानंतर आळसाने पडून राहतात आणि उशिरा स्नान करतात. त्यामुळे दिवसभर सुस्ती, क्रोध, द्वेष, चिडचिडपणा हे वेढलेले राहतात. आळस आणि अशुद्धीमुळे त्यांच्या जीवनामध्ये शरीरातील नकारात्मक शक्तींचा वास सुरू होतो. त्यांचे दुर्भाग्य त्यांचा पाठलाग करू लागते. यानंतर साधूने शेठजीकडे पाहत म्हटले, तुझ्या तुझ्या या तिन्ही मुली प्रातकाळी वेळेवर स्नान करत नसत. या सूर्योदयाच्या बऱ्याच उशिरापैकी उशिरानंतर झोपलेले असत. याच कारणामुळे त्यांच्या सासरीची सारी समृद्धी नष्ट झाली आहे आणि सासरची सारी समृद्धी नष्ट झाली. आता त्यांना या चुकीच्या आचरणामुळे तुझ्या घरातील लक्ष्मी रुसली आहे, असे साधूंनी सा सांगितले. तिन्ही बहिणीकडून आता आपल्या चुकीच्या वर्तनाचे खरे कारण त्यांना समजले. त्या रडत रडत साधूच्या चरणावर पडल्या आणि म्हणाल्या, महाराज, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. आम्हाला क्षमा करा. आम्हाला योग्य मार्ग दाखवा. त्यांचा आवाज पश्चातापाने थरथरत होता. साधूंनी गंभीर स्वरात म्हणले, आता मी तुम्हाला आंघोळीच्या वेळी उच्चार उच्चारला आहे जाना उच्चारला जाणारा अत्यंत महत्त्वाचा मंत्र सांगतो, ते लक्षपूर्वक ऐका आणि स्मरण ठेवा. जो कोणी हा मंत्र स्नान करताना बोलतो त्याचे सर्व पाप त्या क्षणी नष्ट होतात, त्यांचे दुर्भाग्य दूर होते आणि त्यांचे सुख समृद्धी प्राप्त होते. साधूंनी तो मंत्र उच्चारला. गंगेचे गंगेचे यमुने गंगे गंगेचे यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु कुरुम कुरुम. यानंतर साधूंनी तो मंत्राचा अर्थ स्पष्ट केला. हे पवित्र नद्या नद्यांना नद्यांनो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू जलात कावेरी या स्नानाच्या जलात सानिध्य होऊन विराजमान व्हा. साधू हसत हसत म्हणाले, या मंत्राचा उच्चार करून स्नान केल्याने असे पुण्य मिळते मिळते जणू मनुष्याने सर्व तीर्थामध्ये स्नान केले आहे. त्या माणसाची पापे सर्व धुतली जातात आणि त्याचा उदय होतो. भगवान विष्णूने सिद्ध साधूचे रूप घेऊन स्नानाचे महत्त्व आणि सर्व विधी सांगून साधूंना सांगून त्याच्या कन्यांना योग्य मार्ग दाखवला. तिन्ही बहिणीच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू दाटून आले आणि त्यांनी आपल्यास आपली चूक कबूल केली आणि त्यांनी साधूंना प्रणाम केले आणि म्हणाल्या, महाराज, आपण आमच्या डोळ्यावर पडदे दूर केले. आता आम्ही आयुष्यभर आपले आपण सांगितलेल्या मार्गाचे पालन करू. सेठही नमन करून साधूंना मनपूर्वक धन्यवाद दिले आणि साधूंच्या रूपात आलेल्या प्रभू विष्णूंना त्या त्या प्रभूच्या रूपामध्ये आशीर्वाद दिला आणि सदा सुखी राहा, तुमच्या तुमच्या घरात पवित्रता आणि लक्ष्मीचा वास कायम राहो. सेठजीने पुन्हा त्यांच्या चरणांना वंदन केले आणि क्षणभरात ते दिव्य साधूच्या आड झाले. तेव्हा सेठजीला सेठला कळाले की स्वतः नारायण त्यांच्या सहाय्यासाठी मानावर मानव रूपात मानव रूपामध्ये आले होते आणि तिन्ही मुलांना आपल्या सासरी परत गेल्या. पण यावेळेस त्या नव्या सं संकल्पासह तिथे परत आल्या. या त्यांनी प्रभूंना सांगितले. स्नानविधीचे काटेकोर पालन सुरू केले. आता रोज ब्रह्ममुहूर्तावर त्यांच्या डोळ्यातून झोप उडून जात असे. निद्रा त्याग करून त्या पवित्र नद्यांचे स्मरण करत असे. स्नानानंतर उदय होत असलेल्या सूर्याला तांब्याच्या पात्रातील जल अर्पण करत असे आणि श्रद्धेने प्रभूचे स्मरण करत असे. नित्य प्रातः स्नानामुळे त्यांचे तन आणि मन पवित्र हळूहळू हळू पवित्र झाले आणि त्यांचा पाठलाग करणारी अपवित्रता दूर झाली. हळूहळू नकारात्मकता दूर झाली आणि सकारात्मक त्यांचं पूर्ण वातावरण सकारात्मक झाले. हळूहळू त्यांच्या पतीचा डळमळीत व्यापार पुन्हा आधार आधार मिळू लागला आणि त्यांचे होणारे नुकसान टळू लागले. आता नफा होऊ लागले. घरात धनाची बरकत होऊ लागली आणि त्यांचे हरवलेले वैभव प्राप्त होऊ लागले. ज्या झोपड्या कधी अंधार आणि उदासीचे ठिकाणी बनल्या होत्या ते तिथे आता दिव्य दिव्य प्रज्वलित झाले. घराचे मोठे बिल्डिंगी झाले. असे दिसत होते की घरची लक्ष्मी आता प्रसन्न होऊन परत आली आहे. घरात विष्णूंनी आणि विष्णूची ही कथा सांगून मौ मौन धरले. भगवान विष्णूंनी ही कथा सांगून मौन धरले. पुन्हा एकदा क्षीरसागरात शांतता पसरली. गरुड मंत्रमुग्ध होऊन हे सर्व प्रकारचं ऐकत होते. त्यांच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे त्याला मिळाली होती. matalaxmi कोमल स्वरात म्हणाली, जिथे आळस, अस्वच्छता आणि अशुद्धता राहते तिथे माझा वास होत नाही. ज्या स्त्रिया रोज स्नान करतात पण योग्य वेळ पाळत नाहीत त्यांना किंवा विधीपूर्वक पद्धतीने करत नाही तिथेही समृद्धी कधी टिकत नाही. देवी पुढे म्हणाली, मी तिथेच वास करते जिथे पहाटेच्या प्रकाशाबरोबर जागरण करत होतो. स्नानाने तन आणि मन पवित्र राहतात आणि खरी श्रद्धेने ईश्वराचे स्मरण केले जाते. गरुडांनी हर्षभरित नम्रतेने भगवान विष्णू आणि matalaxmi यांना प्रणाम केला. त्यांचे उच्च स्वरात जयघोष केला. जय श्री हरी विष्णू, जय श्री हरी विष्णू असे म्हणत त्यांनी उल्लेख केला. ते म्हणाले, आपल्या कृपेने म्हणून माझे प्रकाश माझे चित्त प्रकाशमान प्रकाशाने परिपूर्ण झाले आहे. म्हणूनच आपण सर्वांनी आळसाचा त्याग नक्की करावा आणि रोज सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. त्यानंतर ईश्वराची आराधना आणि स्मरता केले तर जीवनामध्ये नेहमी पवित्रता आणि सकारात्मक ऊर्जा, कृपा राहील. तर मित्रांनो, तुम्हाला या कथेचा बोध तुम्हाला या कथेचा बोध समजला असेल समजला असेल तर त्या व्यक्तीने आंघोळीचे नियम नक्की पाळावेत. आणि आत्ताच्या आत्ता तरुण पिढीसाठी तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि या तरुण वर्गातील मुलं किंवा मुली असतील तर त्यांना ही कथा नक्की समजेल. म्हणजे येणारी पिढी ही नेहमी कार्यशील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब आणि करायला विसरू नका आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारात शेअर करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभार. जय श्री हरी विष्णू, जय महालक्ष्मी माता, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.